जय हरी माऊली. आपण आज आलेलो आहे कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये. कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये शेतकरी मित्रांनो, सध्या भरपूर ठिकाणी जे काही पाऊस झालेला आहे, त्या पावसामुळं जे कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये सगळ्यात जास्त मरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि जी काही पात आहे ते पात करपती आहे आणि पिवळी पडती आहे, म्हणजे जळ होती आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये जे काही तीन कॉम्बिनेशन सांगणार आहे, ते तिन्ही कॉम्बिनेशनपैकी आपल्याला एक कॉम्बिनेशन यूज करून आपल्याला जे चांगल्या प्रकारे आपले जे काही रोप आहे, रोपवाटिका टिकवायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काही पहिले जे शेतकरी आपल्याला केमिकलमध्ये करणार आहे, तर केमिकलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे काही थायपोनाट मिथाईल हे आपल्याला येतं तर रोको नावाने किंवा कोणत्याही कंपनी आपण घेऊ शकतो, हे घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला जे काही PI कंपनीचं हुमिसोल आहे, हुमिसोल घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला हुमिक ॲसिड आणि फल्विक ॲसिड हे दोन्ही येणार आहे. तर आपण जर 5 किलो जर रोप टाकत असेल तर 5 किलो रोपासाठी आपल्याला जे काही रोको आहे ते रोको आपल्याला 250 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यासोबतच जे काही हुमिसोल आहे ते हुमिसोल आपल्याला 250 mlने घ्यायचं आहे. तर दुसरं जे कॉम्बिनेशन आहे, दुसरं कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो, आपण जे जैविकमध्ये जर करत असेल तर जैविकमध्ये जर आपण ट्रायको 1 किलो आणि जे काही सुडो आहे तर सुडो आपल्याला सुडोनोमस ते आपल्याला 1 किलो घ्यायचं आहे. जे शेतकरी 5 किलो जे रोपवाटिका असेल तिथं आपल्याला 1 1 किलो दोन्हीचं आपल्याला खतामध्ये टाकून आपल्याला यूज करून घ्यायचं आहे. आणि तिसरं कॉम्बिनेशन जे असं आहे शेतकरी मित्रांनो, जे ॲडव्हान्स ॲग्रो इंडस्ट्री या कंपनीचं जे काही इकोग्रीन आहे, ते इकोग्रीन जर 5 किलो आपण जर रोप टाकत असेल तर आपल्याला त्यासाठी 1 किलो घ्यायचं आहे. जेणेकरून कांद्यामध्ये या तिन्ही प्रकारे आपण तिन्ही कॉम्बिनेशनचा यूज केला तर एकदम अतिशय सुंदर आपला रिझल्ट येणार आहे. कोणत्याही प्रकारची मर जळ होणार नाही आणि जे काही उतरण्याची जी बियाण्याची क्षमता आहे ते एकदम अगदी व्यवस्थितरित्याने होणार आहे. आणि कांद्याची जर पीळ आहे, कांदा कोणत्याही प्रकारे पीळ मारणार नाही आणि त्याला एकदम जबरदस्त ग्रीनरी वगैरे येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा तिन्ही कॉम्बिनेशनमधून तुम्ही कोणत्याही कॉम्बिनेशनचा यूज करू शकता आणि चांगल्या प्रकारे जे काही आपले रोपवाटिका आहे ते रोपवाटिका आणू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.